अव कृष्ण सखा गिरिधारी बोध करी भक्त अर्जुनाला. अव भक्त अर्जुनाला. अव घेऊन धनुष्य बाण हाती उभे राहावे युद्धाला. अव घेऊन धनुष्य बाण हाती उभे राहावे युद्धाला. असणाऱ्या परब्रह्म तत्वाचं शुद्ध शाश्वत ज्ञान जगासमोर मांडण्यासाठी या अर्जुनाचं निमित्त मात्र भगवंतानं केलेलं आहे. अर्जुनाचं फक्त निमित्त आहे, कारण हे स्वयंभू ज्ञान जे होतं हे जगासमोर उघड करण्यासाठी सर्वात प्रथम भगवंतानं सांगितलं सूर्याला फक्त 7 श्लोकांमध्ये. फक्त 7 श्लोकांमध्ये असणाऱ्या भगवंतानं ज्ञान सूर्याला सांगितलं, पण सर्वसामान्य जनतेपर्यंत ते पोहोचलं नाही. ते पोहोचता पोहोचता असणारं द्वापार युग आलं आणि अर्जुनाला भगवंताला रणांगणावर गीता सांगावी लागली, ती एकूण 700 श्लोकाची. आणि म्हणून कवी या असणाऱ्या साखीमध्ये वर्णन करतात की या कृष्णानं भगवंतानं अर्जुनाला बोध केलेला आहे की असणाऱ्या या रणांगणावर उभं राहिल्यानंतर तुला युद्ध केल्याशिवाय मोक्ष नाही. पुढे जात असताना नेमका प्रकार कशा पद्धतीचा घडला लक्षपूर्वक ऐका. अव दृष्टी समोर मम गुरु बंधू पाहुनी अव मोह फास जडला. अव मोह
बाजगडेला.
अव धर्म युद्ध केल्या वाचून मोक्ष नाही रे तुला. अव धर्म युद्ध केल्या वाचून मोक्ष नाही रे तुझा. भगवान परमात्मा अर्जुनाला गीतेमध्ये सांगतात, ममैवांश जीवलोके जीवभूतिम सनातनम. कारण असणाऱ्या या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर गेल्यानंतर शत्रू सैन्यामध्ये असणारे या अर्जुनानं भीष्म, द्रोण, पितामह असणारे सगळे बंधू, पुत्र, मित्र, मातुल पाहिले आणि असणाऱ्या या अर्जुनाला क्षणामध्ये मोहाने कवटाळी मारलेली आहे. डोळ्यातून नेत्रातून असणाऱ्या या अर्जुनाच्या धारा वाहू लागलेल्या आहेत आणि अर्जुन भगवंताला विनंती करतोय, अरे देवा, हे सगळे माझेच बंधू, पुत्र, मित्र, गणगोत्र सगळे माझ्यासमोर युद्धाला उभे आहेत आणि यांना मारून नेमकं काय हेतू साध्य करू? पण भगवान परमात्म्याने याच्यासाठी नेमकं प्रकार काय केला, लक्षपूर्वक ऐका. रणांगणावर गीता वदविली हाव तुझ्या स्वार्थाला, पार्था रे तुझ्या स्वार्थाला. अवगुणी हैबती व म्हणे अर्जुनाचा भ्रम सारा गेला. ज्याप्रमाणे हिरे माणिक मोती एका ओळीमध्ये मांडावेत ना, त्या पद्धतीनं असणाऱ्या या कवित्वांची रचना आहे, त्या पद्धतीनं असणाऱ्या कवित्वांची रचना आहे आणि म्हणून कटिबद्ध साखी आहे. कवी म्हणतात, रणांगणावर गीता वदविली तुझ्या स्वार्थाला. या अर्जुनाला मोहमायेच्या चक्रातून बाजूला सारण्यासाठी, बाजूला काढण्यासाठी, नव्हे नव्हे तारण्यासाठी भगवान परमात्म्यानं 700 श्लोकाची गीता वदवली. आणि म्हणून ब्रह्मनिष्ठ गुणीराज हैबती महाराज म्हणतात, अवगुणी हैबती व म्हणे अर्जुनाचा भ्रम सारा गेला. आव कृष्ण सखा गिरीधारी बोध करी भक्त अर्जुनाला गे, भक्त अर्जुन. आव घेऊन धनुष्य बाण हाती उभे राहावे युद्धाला.